महाराष्ट्रातील नंबर 1 चॅनल व बिग मीडिया नेटवर्क ग्रुप बोल महाराष्ट्र.
या माध्यम समूहाला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि
बातमी व जाहिरातीसाठी संपर्क साधा.
सत्य वदावे वाचे बोल महाराष्ट्राचे.
DYSPचे आपण सगळ्या ठिकाणी आपल्या म्हणजे आपण हे लावले होते आपण.
तुम्ही एखादा फोन यांना विचारला त्यांनी यांच्या समोर की तुम्ही एखादा फोन आम्हाला केला का किंवा इथे तर पोलीस पाठवा म्हणून. बोलला तुम्हाला?
कोण बोललं म्हणे?
ते SDPO ते ग्रामीण.
म्हणजे तुम्ही एवढी लापरवाही जर करत असली काय उपयोग त्याचा?
नाही,
जर 50 लोक 5 मिनिटात जर एका मिनिटात तर तयार होतात कोण तुमच्या त्या दिवसापासून हिंगोली जिल्ह्यात जे 2 नंबरचे धंदे चालू आहे त्यावर आळा बसला पाहिजे, त्यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत. पण त्याचा आळा काय बसलेला दिसत नाही. मागच्या 15 दिवसापूर्वी SP, collector यांच्याशी बैठकसुद्धा इथं झाली. त्यावेळी त्यांनी आश्वासन दिलं होतं की आम्ही रेती माफियावर कंट्रोल करू, मटक्यावर कंट्रोल करू, जुगारावर कंट्रोल करू, तुमच्या गुटख्यावर सुद्धा, पण ते होताना दिसत नाही. म्हणून आज आम्ही भारतीय जनता पार्टीचे आमचे माजी आमदार रामरावजी वडकुते साहेब, बाबारावजी बांगर साहेब आणि सर्व या विधानसभेतले प्रमुख पदाधिकारी आणि विरोधी पक्षातले आमचे माजी आमदार टारफे साहेब हे सुद्धा यामध्ये आले होते. त्याचबरोबर आमचे जिल्हाध्यक्ष फुलाजीराव शिंदे साहेब हे सुद्धा या उपोषणात सहभागी झाले. हा जिल्हा अत्यंत शांतताप्रिय असलेला जिल्हा, काही लोकांची दृष्ट अशी याला लागली की काय, सरकारमध्ये असलेले आमदार जरा ह्या पद्धतीने वागू लागले तर पुढच्या पिढीला तुम्ही सांगणार काय? गावागावात मटक्याच्या बुटक्या, दारू विकण्याचं काम लोक करू लागले, रेती खुल्या. सरकारनं निर्णय केला की 600 रुपये बराचनं रेती आमच्या लोकांना दिले गेली पाहिजेत, पण बोगस कागदपत्र का आम्ही मायनिंग ऑफिसर बघितलं.